अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हायची इच्छा बोलून दाखवली होती, त्यावरून टीका टिप्पणी सुरू झाली आहे. भाजप सत्तेत असेपर्यंत ajit pawar मुख्यमंत्री होणार नाहीत असा दावा संजय राऊत यांनी केलाय. तर ajit pawar कायमस्वरूपी उपमुख्यमंत्री असल्याचं वक्तव्य भाजप आमदार परिणय फुके यांनी केलंय. अजित पवारांनी कुठल्या ज्योतिषाला मुख्यमंत्री पदाबाबत विचारलं हे पाहतो असा टोला भरत गोगावलेंनी लगावलाय. तर राज्याच्या राजकारणातली ही बातमी आहे. अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या वक्तव्यावरून आता टोलेबाजी पाहायला मिळते. ajit pawar कायमस्वरूपी मुख्यमंत्री आहेत असं परिणय फुके म्हणालेत आणि अजितदादांच्या मुख्यमंत्रीपदाच्या वक्तव्यावरून टोलेबाजी सुरू आहे.
मनोहर जोशी झाले ना, पक्षाबरोबर राहिले निष्ठेने, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र, एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि ajit pawar सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे. मी लिहिलंय सामनात.
ajit pawar यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी खंत बोलून दाखवली आहे, अजून कुठे योग आला नाही म्हणून.
माझी पण एक, एक दिवस मी पण मुख्यमंत्री होईल असं त्यांनी भावना व्यक्त केली.
आता ते आता परमनंट उपमुख्यमंत्री आहेच, तर मला असं वाटतं की बघू.
राजकारण आहे, खेळामध्ये आणि राजकारणामध्ये कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही आहे. सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे सांगू शकत नाही. आणि अजितदादाने जे काही वक्तव्य केले ते आता त्यांना सहा तारखेला कदाचित आम्हाला चेंडीला कॅबिनेट मंत्री आहे तेव्हा आम्ही विचारतो त्यांनी कुठल्या ज्योतिषाकडे किंवा कोणाकडे काय जर पाहिलं असेल तर आम्हाला विचारावं लागेल. कारण पहिले युती जर कुठली झाली असेल तर ती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी. त्यामुळे ठीक आहे, इच्छा प्रगट करणं हे काय कोणाची चुकीची अवघड बाब नसावी.